बसली येऊन ना, पण हिथं पण मला कोण नीट बोल नाही. म्हणते ती एकटी कशा पाय आली, जावायला का आणलं नाही? ह्यांना मी आली ह्याची काळजी नाही, फक्त जावायची काळजी आहे का नाही?
तू का आली एकटी?
मग आता काय करू, घरातनं बाहेर काढतेत निघून जा म्हणतेत, काय करू काय मी?
फोन करायचा होता
हाय तर का तुमच्यापाशी फोन? पोरांपाशी फोन केलं, पोरं म्हणते ती इकडं हाय बाहेर हाय, थांब चार दिवस. ती रोजच्या रोज त्यांचं नवीन नवीन काय ना काय, रोज नवीन नवीन हाय.
तुला. मला असू दे, मला मान्य आहे, रोज रोज नवीन आहे, पण तू एकटी आली का?
मग काय करू, माझ्या डोक्यावरनं पाणी चाललंय या.
तुला पहिलं मला फोन कराय काय नव्हता का फोन तुझ्याकडं?
फोन मी किती केलं पोरासनी, भाव्याला फोन केला, भाव्या म्हणला मी बाहेर हाय कामावर, सांग तू घरी गेल्यावर. तुम्हाला त्यानं सांगितलं नाही का?
कामावर असल्या ती येते, ती जाते, ती काय बोलली नाही.
हा मग ती काय त्यानं सांगितलं नाही, त्यात माझी काय चुकी आहे? काल घराला कुलूप घातलं, मला घरातनं बाहेर काढलं, कुलूप घालून शिना कुठं निघून गेलं. संध्याकाळी पोर आल्यानंतर न पोरांनी कुलूप का मोडलं आणि मग मी घरात गेली. पाच वाजता तर मी घरातनं बाहेर होती.
पाच वाजता असू दे संध्याकाळपर्यंत तुझ्या नवऱ्याच्या घरी होती बाहेर. आम्हाला काय माहीत होतं का? तू फोन करायची होती,
बर फोन करून काय करायचं होतं तुम्ही सांग?
आम्ही आलो असतो, काय तर सांगितलं असतं.
ती मस्त म्हणते तर घे बोलवून शिना, मग तुमचं तिथं त्यांनी पान उतारा केला असता, ती मला बघायचं नाही तुमचा पान उतारा केलेला.
पान उतारा पान उतारा केल्याने आम्ही बघितलं असतं काय तर काय पुढचा काय तर निर्णय घेतला असता.
आ
हा
ही रोज असं करते तर तीच म्हणलं सांगावं तुम्हाला म्हणून मी आली.
पण एकटी का आली?
आली एकटी आणि एकटीच जाणार आहे आता.
एकटी जायला तुला तर एकटीला जाऊ देत नाही की तुझ्या नवऱ्याला बोलवून निर्णय करून टाकू.
निर्णय ते इथं येत नाही तर
इथे येत नाही तर राहतात निवांत, आता जायचं नाही तो.
लेकर माझी
मग घेऊन यायची होती, घेऊन यायची होती.
लेकरं तिथं जायते,
तू का ठेवून आली?
लेकरं शाळेला गेली ती, मग मी आली निघून शिना. तुम तुम्हाला सांगायसाठी आली मी.
तू ठेवून का आली एकटी पण? एवढं असं कसं सांगायसाठी एकटीच यायचं असतं का? लिकरू संघ आणायचं, नवरा संघ आणायचा होता, आला असता तर का आणला नाही?
आठ दहा दिवस कुठे गेलता त्याचा पत्या नाही, ती घरी नव्हतं म्हणून मी शिर्डी ऐकली. शिर्डी काय ऐकली माझी, शिर्डी काय ऐकली माझी? तू कोण, तू थांबती कशाला इथं, निघ माझ्या घरातनं बाहेर, तुला लापाट आहे. मग तुम्ही सांगा मी किती लापाट होऊन राहू तिथं?
नवरा आहे राहिलं बोललं मग काय तेच असतं का?
नवऱ्याचं सगळं ऐकायचं आहे ना, नवरा येते,
हां हां ते मी तेवढा तो तेवढी.
नवऱ्याचं सगळं ऐकून घ्यायचं.
हां
काय काय करायचं
काय नाही राहाय तिथं तर हिथं काय
नवऱ्यापाशीच?
मग माहेरात राहून जमत असत.
अगं मला तर काही तर राहायचं आहे काय काय माझा परपंच आहे.
पण तू आली का तशी एकटी सांग?
मग काय करू सांग आता तू, काय करू काय मी?
हा फोन करायचा असतो किंवा बाप आला असता तिथं, काय तर झालं असतं. तुझं यायचं बरोबर नाही कविता, एकटं काय काम आहे तेव्हा यायचं?
आहे मी माघारी जाणार आहे, मी थांबणार नाही इथं.
आता तुला कोणी एकटं माघार जाऊ देईल का? पाठवल का कोणी तरी?
मग काय नाही इष्टी धरायची, डायरेक्ट जाते इष्टी स्टँडवर.
नाही नाही पाठवत नसते.
इष्टी धरायची जायचं, लेकरं सोडून आले.
राहू दे, त्यांनी राहिले ते तर, पण नाही तुला पाठवत, त्यांनी येऊ दे मग जावा दोघं जण.
ती येत नाही तर इकडं,
नाही येऊ दे मग राहू दे.
ती येत नाही तर मला फक्त तुम्हाला सांगायचं होतं, तुमच्या कानावर घालायचं होतं म्हणून मी तिथनं आले.
फोन करून घेतो बोलून आम्ही
ती येणारा माणूस नवा पप्पा, काय येत नाही तर ती काय झालंय काय नाही मला तर काय माहित नाही.
इथं बघू.
असं कशा पाय करते तर ही तर काय माहित नाही.
नाही आलं तर राहू दे, कटाळा तो राहतो.
नाही मी इथं राहत नाही,
आली कशाला?
बरं तुम्ही एकटंच आला,
मी एकटी झाली इष्टीनं.
तुम्ही काय चुकीचं केलं होती? भाऊला घेऊन यायचं नव्हतं का?
अगं भाऊ बोलायला तयार नाही, काय घेऊन येते भाऊला सांग. भाव सकाळचा जातोय ती संध्याकाळी अकरा आणि बारा आणि एक वाजता येतोय भाव. घरचं खात पित नाही, बोलत नाही, आणि काय बोलती भाऊला आणि चला म्हणते. डायरेक्ट भाव म्हणतोय घरातनं बाहेर निघा, आणि काय म्हणती सांग.
कशासाठी पण का?
काय सुद्धा नाही. मका माझी जाळली, माझं घर जाळलं तो, मका पाखरासने खाया घातली, एवढ्यावरनं एवढं वाढवलंय.
दोघांनी बी ध्यान द्यायचं असतं.
दोघांनी ध्यान द्यायचं म्हणते तर मी कामाला गेलो आणि तू मागं झोपते.
बघा
त्यांचा एकटाचा परपंच आहे का, माझा परपंच नाही का?
दोघाचाही परपंच आहे, दोघांनी बी मिळून करायचं असतं, तसं नसतं.
आता भाऊ कामाला जातो, मग तुम्ही सगळेजण झोपताच का? मागचं काय बघत नाही तुम्ही?
झोपून जमत असतं बघा,
सगळं बघताय का ना मागचं?
लेकरं जाते ते कामाला, मग हॉटेल करावंच लागतं.
एका हाताने टाळी वाजत नसती का? ये नाही तसलं बोलत्यात, घरातनं बाहेर निघ म्हणत्यात, तरी मी लापाटवून तिथंच राहते या, बोलत नाही. तुम्हाला माहित आहे का ग? तुम्ही फोन करत नाही, तुम्ही चौकशी करत नाही, मला सण झाला नाही म्हणून मी तिथनं निघून आली. तर तुम्ही म्हणताय तू एकटी का आली?
नाही ग, फोन करायचा असतो किंवा बाप आला असता तिथं.
नाही का आया, मला सण झालं म्हणून मी आली निघून शिना. नाही
होय आली, पण आता ती येऊ दे तुझा नवरा मग तुझ तुझा. तशी एकटी पाठवत नसते. आलेली आता तो चूक केली एकटी येऊनशी ना, पण एकटी मी पाठवत नाही.
मला जावं लागणार आहे, थांबून चालत नाही. लेकरं तिथं आहे ती, मला थांबून चालत नाही.
बापाला लावतो फोन करायला.
इथनं काय नाही, डायरेक्ट इष्टी धरली की जाते मी डायरेक्ट.
मग तू आलीच कशाला? तुला बाहेर काढलं तर तो तिथंच राहायचं होतं, यायचं काय काम होतं का तुझं?
तुमच्या कानावर घालावं म्हणून आले.
मग कानावर काय मोबाईल नव्हता, भावांपाशी मोबाईल आहे, बापाला फोन करायचा.
किती फोन करायचं त्या भावासनी, किती करायचं फोन, किती वेळा फोन केला तर फोन ती उचलते तर हिथं आहे तिथं आहे म्हणते. तर मग मी सांगू तर कुणाला दुःख ग माझं, कुणाला बोलू मी?
असं ते क- दुःख सांगावं बी लागतं, बोलावं लागतं, पण तू एकटी येऊन ना चूक केली कविता. मला एक लय अडचण असते.
नाही म्या चूक चूक म्या काय केली नाही, फक्त म्या काय चूक केली तिथनं आली, एवढं चुकलंय माझं. मी म्हणत नाही माझं चुकलं नाही.
नवरा उशाचा साप असतो, नवरा काय बोलत नसतो. आ मग त्याचं बोलून घ्यायचं काय म्हणजे कोणाचं बोलून घेतेस तू?
मग त्याचं बोलूनच घ्यायचं का काय? सगळं त्यांचं ऐकायचं.
मग कोणाचं ऐकतेस?
त्यांनी जर निघून जा म्हणलं तर लापाटावणी तिथंच बसायचं का काय?
मग आता तू माहेरला आली म्हणल्यावर आता इथं तू कायमची राहणारी नाहीस काय माझ्यापाशी?
मग मला जागाच नाही है ना कुठं,
मग तू राहणारी नाही इथं.
न कुठंच जागा नाही.
जिथं जिथं जिथल्या तिथंच गोड दिसतं बाई, तसं नसतं.
पण तू सांग, नाही ती शब्द बोलत्यात, घरातनं बाहेर हो म्हणत्यात, काय करायचं सांग मी
बोलू दे.
तुला फक्त एकच सांगणार, तू एकटी आली का?
तुम
आम्हाला बरोबर मला मान्य नाही. तू तुझा नवरा घेऊन आली असती, एखादा लेकरू घेऊन आली असती तरी जो जमला असतं. तू एकटी का आली?
म्हणजे माझं चुकली एकटी येऊन.
एकटी यायचंच नाही तो,
चुकलंय म्हणजे लय चुकलंय.
यायचंच नाही एकटीला.
त्यांची चूक तुम्हाला कुणाला दिसत नाही है ना?
पण अगदा चूक आपण
नाही तुम्हाला कुणाला त्यांची चूक दिसत नाही, माझी चूक दिसतीया.
चार लोकात गेलं आणि जी विषय आली एकटी पोरगी आली ह्याचा अर्थ काय
ह्याचा अर्थ काय? निघून जा घरातनं बाहेर निघ.
म्हणत असते नवरा.
नवरा नवऱ्यांना काय, त्यांना काम केलेलं दिसत नाही?
हा
किती काम असतंय आई. मी माहेरला कधी असते, मला पाठवलंय कधी त्यांनी?
ना पाठवू दे, काय आहे माहेरात तरी ना पाठवलं का?
माहेरात आई बाप नाही तर माया दया काय नाही, मला भाव नाही तर.
आले आपली एखाद्या सणाला यायचं जायचं, येता दोघं जाता दोघं, काय येता.
पण ह्यानी आई आधी असं करत नव्हतं, मला तुमच्या कानावर घालू वाटलं म्हणून मी आली.
फोनवर घालायचं कानावर.
ह्यानी रातच्या बारा बारा एक एक वाजूस तर येत नाहीत, घरचं काय खात नाहीत, नीट बोलत नाहीत. आता कसं तर पोरासनी नीट बोलायला लागले तय. मी सांग काय करू, कुणाला बोलू कुणाला म्हणू सांग तू. मला जे योग्य वाटलं ते मी केलं. मला थांबू वाटेना सकाळी घरी, म्हणून शिना मी डायरेक्ट गाडी धरली.
मग ते आता मागं हुडकत असते लई.
कोण रुपये पोरासनी सांगून आली मी, तशी पण गपचीप आली नाही. पोरासनी सांगून आली मी कुठं चालली ती, मी गपचीप आली नाही तशी.
करायचं
तसं कशाला करायचं कविता?
बोलणं बोलणं म्हणजे किती असतं. बोल बोलत असताना चार लोकात बोलल्यावर खाली मान घालायची पाहिजे
कुणाला खाली मान, तुम्हाला खाली मान घालायची काय सुद्धा गरज नाही.
आम्हाला. पण का?